Audio Jungle.
पत्रकार यांच्यावरील हलल्यातील आरोपी निघाला सराईत गुन्हेगार, अग्निशस्त्रासह दोन जिवंत काडतुसं हस्तगत. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस पेट्रोलिंग वाढवण्यात आलंय. पेट्रोलिंग दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल शिरीष तरटे, अतुल कोतकर यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे मोन्या उर्फ प्रज्ञेश शशिकांत शिंदे याच्या ताब्यात देशी बनावटीचे अग्निशस्त्र असून तो त्या अग्निशस्त्राने रात्रीच्या वेळी परिसरात दहशत करीत असून तो काही वेळात वैष्णवनगर केडगाव परिसरात येणार आहे. सदर बातमीबाबत पोलीस निरीक्षक यांना माहिती देऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे आणि पोलीस स्टाफ असे पंचांसह कारवाई कामी रवाना झाले. सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार मोन्या उर्फ प्रज्ञेश शशिकांत शिंदे त्याच्या ताब्यातील बारा हजार रुपये किमतीचे एक काळ्या रंगाचे देशी बनावटीचे अग्निशस्त्र आणि सोबत चारशे रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसं मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन अधिक विचारपूस करता सदर अग्निशस्त्र हे रेकॉर्डवरील गुन्हेगार सूरज उर्फ सोमनाथ राजू केदारे राहणार केडगाव याच्याकडून आणले असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावरून नमूद आरोपी यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत.
Audio Jungle.